हाय, नमस्कार सर्वांना. छंद रेसिपीचा या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुवर्णा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत आहे ना स्ट्रॉबेरी जामची रेसिपी शेअर करणार आहे. आपण नेहमी शॉपमधून विकत आणून आपल्या मुलांना जाम खायला देतो, पण एकदम घरच्या घरी मस्त टेस्टी छान असा मी आज जाम बनवणार आहे. तो पण मी स्ट्रॉबेरी जॅम बनवणार आहे. एकदम फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरीपासनं मी हा जॅम बनवणार आहे. चल तो कसा बनवायचा ते आता लगेच आपण रेसिपीमध्ये बघूया. आणि हे जॅम आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि सहा महिन्यासाठी हे जॅम एकदम फ्रेश राहतं. पण घेताना एवढीच काळजी घ्यायची की कुठला खराब वगैरे स्पून त्यात टाकायचा नाही आणि मस्त असं हे सहा महिन्यासाठी छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. फक्त तुम्ही याची स्टोअर करण्याची जी मी सांगितले त्या प्रकारे जरी स्टोअर करून ठेवला तर एकदम मस्त राहतं. तर अशा प्रकारचे तुम्ही नक्की करून बघा. इथं मी अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतलेली आहे आणि आता आपण ही व्यवस्थित कट करून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता या स्ट्रॉबेरीचा आपण छान पल्प बनवून घेऊया. बघा, माझी मस्त स्ट्रॉबेरीचा पल्प बनवून झालेला आहे आणि मी इथं एक आहे ना चाळण घेतलेली आहे. हा चाळणीने आपण छान गाळून घेऊया. आणि हे राहिलेले जे स्ट्रॉबेरी आहे ते पुन्हा आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, दुसरंही भांडं माझं मिक्सरला बारीक फिरवून झालेलं आहे.
फायनली माझा सर्व स्ट्रॉबेरी पल्प करून तयार झालेला आहे. आता आपण जॅम बनवून घेऊया. तर मी आता इथं स्ट्रॉबेरी जॅम बनवण्यासाठी इंडक्शन ऑन केलेला आहे आणि त्यावर एक आहे ना कढाई ठेवून घेतलेली आहे. आणि आता ह्या कढाईमध्ये आपण हा सर्व पल्प टाकून घेऊया. आणि याला आहे ना कंटिन्यू हलवत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे त्यासाठी. आणि आता या स्ट्रॉबेरी पल्पमध्ये मी इथं दोनशे ग्राम साखर ॲड करते. अर्धा किलो स्ट्रॉबेरी होती त्यासाठी मी दोनशे ग्रॅम साखर वापरलेली आहे. आणि त्यात टाकूया थोडंसं सॉल्ट. आणि मी तर थोडंसं आहे ना बटर टाकते आहे. बटरने आपल्या जामला आहे ना छान चकाकी पण येते आणि थोडंसं प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतं, म्हणजे त्यामुळे आपलं जाम आहेत ना लवकर खराब होत नाही. आणि आता हे छान आपण शिजवून घेणार आहोत. आणि आता इथं मी ना फ्लेम थोडासा कमी करून देणार आहे आणि कमी फ्लेमवर आता आपण हे छान शिजवून घेऊया मस्त. हे बघा आता आपल्या जामला बऱ्यापैकी थिकनेस आलेला आहे. आता अजून आपण थोडंसं आहे ना ह्याला शिजवून घेणार आहोत. हे बघा तुम्ही बघू शकताय आपलं जाम आहे ना किती शिजून आता घट्ट झालेलं आहे आणि एकदम पूर्ण असं थिकनेस आलेला आहे आणि ट्रान्सपरन्सी पण किती छान झालेली आहे बघा. आणि असं आपण जेव्हा एकत्र करतोय ना तेव्हा छानपैकी असं घट म्हणजे एक जागी असं गोल तयार होतंय. आणि पहिले जेव्हा आपण सुरुवातीला टाकलं होतं तेव्हा कसं एकदम लिक्विड स्वरूपाचं होतं. तर हे बघा आता मस्त आता आपलं हे जाम शिजून झालेलं आहे. आणि हे जाम परफेक्ट झालं आहे ह्याची साईन हीच आहे की असं आपण जेव्हा कढाईमध्ये सर्व असं करतो ना, हे बघा असं एकत्र झाल्यासारखं असं तयार होतं आहे ना, हीच त्याची साईन आहे. किंवा तुम्ही एका डिशमध्ये टाकून पण असं थोडा वेळ थंड होऊ द्या आणि जेव्हा असं त्याला हे थंड झाल्यानंतर मी दाखवते. बघा डिशमध्ये मी असं जॅम टाकून घेतलेलं आहे आणि आता ह्याला थोडंसं थंड होऊ देते आहे. आणि हे बघा आपलं जॅम आहे ना आता थंड झालेलं आहे. आणि हे बघा मी असे क्रॉस डिश करते तरी पण असं ते पसरत नाही आहे, म्हणजे आपलं जॅम आता परफेक्ट तयार झालेलं आहे. आता याला आता अजून जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. आता मी इंडक्शनचा फ्लेम पण बंद करून दिलेला आहे. आणि हे जॅम आता आपण आहे ना असंच थंड होऊ देऊया आणि तोपर्यंत याला स्टोअर कसं करून ठेवायचं हे बघूयात. तर आता मी इथे ना आपलं जॅम लॉंग काळ टिकण्यासाठी आणि एकदम छान असं राहण्यासाठी त्याला मी इथं पॉटमध्ये ना पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण छान गरम करून घेऊया. हे बघा इथं पाणी मस्त गरम झालेलं आहे आणि मी इथं ना आपलं जे इंडियामध्ये भेटतं ना किसान जाम त्याचीच बाटली मी वापरते आहे. तर हे मी येताना आणलेलं जाम होतं, त्यानंतर मी आता ह्या पद्धतीचंच बनवते. तर ही पान बॉटल आपण ह्या पाण्यामध्ये छान उकळून घेऊया. तर ही बॉटल आहे ना गरम पाण्यामध्ये मस्त उकळून झालेली आहे. आता मी इंडक्शनचा फ्लेम बंद करून देते आणि एक दोन मिनटं थोडीशी त्यात थंड होऊ देते. तर आता हे पाण्यातनं आपण ही बॉटल आणि हे झाकण काढून घेऊया. आणि हे छान आता टिश्यू पेपरने ना मस्त ड्राय करून घेऊया. हे बघा किती मस्त अशी आपल्या आता एकदम क्लीन अशी ही बॉटल करून झालेली आहे. आणि आता आपण यामध्ये ना आपलं जाम टाकून घेऊया. हे बघा माझं जाम आता आहे ना बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, म्हणजे पूर्ण कम्प्लिटली थंड पण नाही झालेलं, पण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर आता आपण हे जाम ह्या बॉटलमध्ये भरून घेऊया. हे बघा किती मस्त असं आपलं हे जाम करून तयार झालेलं आहे. आणि हे अजून थोडंसं पतलं वाटतंय, पण जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवू ना तर पूर्णपणे हे घट्ट होऊन जाईल आणि खूप मस्त. आपण हे बघा मी आता तुम्हाला चपातीला पण लावून दाखवतेय. आणि हे जाम मस्त चपातीसोबत किंवा ब्रेडसोबत लावून तुम्ही एन्जॉय करू शकता.
बघा किती मस्त असं आपण चपातीला जाम लावून घेतलेला आहे. आणि आता चपातीचा मस्त असा रोल करूया आणि हे असा मुलांना खायला देऊयात. आणि तुम्ही हे जाम चपातीसोबत किंवा ब्रेडसोबतही खाऊ शकता. खूप छान मस्त टेस्टी आहे. आणि असं जाम तुम्ही नक्की घरी बनवा आणि एन्जॉय करा. आणि जर हे जाम आवडलं तर माझ्या या जामच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि माझ्या छंद रेसिपीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मी सर्वांची खूप खूप आभारी आहेत. चला तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.